MASHAL या वृत्तपत्राच्या 31व्या वर्धापन दिनानिमित्त वाड्यात MASHAL गौरव पुरस्काराचे वितरण व संघर्षमूर्ती लक्ष्मीबाई पाटील यांच्या पुतळ्याचे अनावरण. ठाणे व पालघर जिल्ह्यातून प्रकाशित होणाऱ्या MASHAL या वृत्तपत्राच्या 31व्या वर्धापन दिनानिमित्त संघर्षमूर्ती सन्मान मिळवलेल्या सामाजिक कार्यकर्त्या स्वर्गीय लक्ष्मीबाई यशवंत पाटील, राहणार पीक यांच्या पुतळ्याचे अनावरण शिवसेना नेते प्रकाश पाटील, माजी राज्यमंत्री मनीषाताई निमकर, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, खासदार डॉक्टर हेमंत सवरा, सद्गुरू आलोकनाथ महाराज, उबाठाचे सहसंपर्क प्रमुख निलेश गंधे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष योगेश पाटील, प्रसिद्ध सिने अभिनेत्री सिया पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत शरद नगर येथे करण्यात आले. वाडा शहरामध्ये हा पहिलाच पुतळा बसवला गेला असल्याचे समजते. या सोहळ्यामध्ये आदर्श लोकप्रतिनिधी खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा, आदर्श संस्थाचालक सौ शिल्पा शिंदे, आदर्श युवा कार्यकर्ता मनोज कांबळी, आदर्श धार्मिक ट्रस्ट सद्गुरू आलोकनाथ महाराज, आदर्श फोटोग्राफर दीपक गोळे, आदर्श कार्यकर्ता पारस सहाने, उत्कृष्ट पत्रकार दीपक चंदे, आदर्श युवा उद्योजक प्रीतम भोपतराव, आदर्श सामाजिक संस्थाचालक प्रिया गंधे, आदर्श फोटोग्राफर सुधीर दुर्गुडे यांना मान्यवरांच्या हस्ते MASHAL गौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. MASHAL वर्धापन दिनानिमित्त आमदार हरिश्चंद्र भोये, माजी आमदार सुनील भुसारा, शिवसेना जिल्हाप्रमुख वसंत चव्हाण, भाजपचे उपाध्यक्ष संदीप पवार, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, जिल्हा परिषदचे माजी सभापती संदीप पावडे, माजी सभापती योगेश गवा, माजी सभापती अमोल पाटील, काँग्रेसचे तालुका प्रमुख दिलीप पाटील, शिवसेना तालुका प्रमुख निलेश पाटील, पोलीस अधिकारी दत्तात्रय किंद्रे, मराठा सेवा संस्थेचे नेते नितीन मोकाशी, जिल्हा परिषदचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अतुल पावसकर, चंद्रशेखर जगताप, प्रांत अधिकारी संदीप चव्हाण, तहसीलदार भाऊसाहेब अंधारे, गटविकास अधिकारी वैभव शिंदे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल पटारे यांनी तर मशालचे संपादक शरद पाटील यांनी केले. News reporter Kishor Bhoir, MASHAL news, Wada.